ज्या प्रकारे राज्यात मुख्यमंत्री कोण होणार, कॅबिनेट मंत्री कोण होणार याची जशी चर्चा रंगली आहे, त्याच प्रकारे राज्याला विरोधी पक्षनेता मिळेल की नाही याबद्दल देखील अनेकांना उत्सुकता आहे. मात्र हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नागपूरच्या रवी भवन येथे दोन्हीही म्हणजे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते यांच्या बंगल्यांच्या साफसफाईचं आणि डागडुजीचं काम सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या ते विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा हा शासकीय बंगला आहे. मात्र नवीन सरकार स्थापन होईल, नवीन विधानसभा विधानभवनामध्ये कोण विरोधी पक्ष असेल याबद्दल प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण की संविधानामध्ये जे जाणकार सांगतात की ज्या सिंगल प-, पक्षाला अठ्ठावीस आमदार मिळेल तेव्हाच विरोधी पक्ष नेता हे पद महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मिळू शकतं. मात्र सध्या ते संख्याबळ कोणत्याही विरोधातल्या पक्षाकडे नाही, त्यामुळे निश्चितच हा बंगला खाली राहणार की कोणत्या नेत्याला दिला जाणार याबद्दल उत्सुकता आहे. बाजूला आपण बघू शकतो की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहे, त्यांच्या बंगल्यांचं देखील सजावटीचं आणि डागडुजीचं काम सुरू आहे. आणि हा मधला जो पॅसेज आहे इथे ज्या विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या पत्रकार परिषद होतात, जे काही कार्यक्रम होतात त्यासाठीचा डोम उभारला जातो, त्या डोम उभारण्याचं देखील काम सुरू आहे. मात्र विधानसभेतला विरोधी पक्षनेता कोण असेल हे सध्या तरी अजून निश्चित नाही आणि तो होणार की नाही हे देखील निश्चित नाही. मात्र प्रशासनाकडनं त्यांच्या बंगल्याची साफसफाई आणि डागडुजी केली जात आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.